Shri Ram stationery and general stores. आमच्या येथे शालेय वस्तू, स्टेशनरी, वह्या पुस्तके, व्यवसाय, गाईड, दप्तर, छत्री, सर्व प्रकारचे शैक्षणिक साहित्य होलसेल व योग्य दरात मिळेल. प्रोप्रायटर श्री प्रवीण नंदकिशोर पारकर. संपर्क क्रमांक चौऱ्याण्णव एकवीस चौदा बासष्ट ब्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चौदा बासष्ट ब्याऐंशी. पत्ता पारकर कोल्ड्रिंक शेजारी, तळे बाजार, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग. देवगड तालुक्यातील ज्येष्ठ समाजसेवक विठ्ठल भक्त आम्रमहर्षी विनायक शेठ पारकर यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रीय युवक काँग्रेस सिंधुदुर्ग जिल्हाध्यक्ष किरण टेंबुलकर यांनी पारकर यांच्या निवासस्थानी भेट देत वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. यावेळी माजी पंचायत समिती सदस्य अरविंद भोगले, किंजवडे विकास सेवा सोसायटी संचालक दीपक पाडावे, किंजवडे विकास सेवा सोसायटी सचिव विश्वनाथ घाडी उपस्थित होते.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.